नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवनाथांच्या इतिहासाबद्दल माहिती सांगणार आहे. नवनाथ यांचा जन्म कसा झाला? नवनाथांच्या इतिहासाचा शोध घेणे सोपी गोष्ट नाही. दंतकथांच्या सहाय्याने त्यांच्या जन्माविषयीचे निरनिराळे अर्थ काढावे लागतात. त्यातून वैचारिक समाधान काही होत नाही असे विद्वानाला वाटते, पण नदीचे मूळ आणि ऋषीचे कूळ शोधू नये म्हणतात. त्याप्रमाणे नवनाथांच्या जन्माविषयी गूढ कायम आहे. नाथांचे यौगिक कार्य इतके मोठे आहे, प्रभावी आहे की त्यांच्या मूळ जन्माच्या कथांचा ऐतिहासिक भाग कुठेच गृहीत होत नाही व दंतकथांमधून निघणारे निष्कर्ष ऐतिहासिक कसोटीला उतरत नाहीत. तसेच तेथे तात्विक विचारांच्या मंथनाला वाव मिळत नाही. नवनाथांचा जन्म योगिक मूल्याचा आहे. चला तर मग जाणून घेऊया नवनाथांच्या जन्माची कथा. मच्छिंद्रनाथ. मच्छिंद्रनाथांचा जन्म माशापासून झाला आहे. त्यांना माशाच्या उदरात असताना शिवाकडून ब्रह्मज्ञान प्राप्त झाले होते. तो क्षीर कल्लोळा आतू, मकरोदरी गुप्त होता तयाचा हातू, पैठे झाले तो मच्छिंद्र सप्तशृंगी, भग्नाता चौरंगी भेटला की सर्वांगी संपूर्ण झाला. ज्ञानेश्वरी 18व्या अध्यायातील वरील उल्लेखावरून मच्छिंद्रनाथाचा जन्म कसा झाला याचा आध्यात्मिक बोध होतो. मच्छिंद्रनाथांचे योगिक जीवन जलत्राटकापासून सुरू झाले आहे, म्हणून त्यांचा जन्म जलाशी दाखवला आहे. गोरक्षनाथ. गोरक्षनाथांचा जन्म मच्छिंद्रनाथांच्या कृपाप्रसादाने झाल्याची कथा सर्वश्रुत आहे. ती कथा अशी आहे की मच्छिंद्रनाथांनी सूर्यबीज अभिमंत्रून ते भस्म एका विप्र स्त्रीस दिले. त्या विप्र स्त्रीने ते भस्म उकिरड्यावर टाकले व त्यात जीवधारणा निर्माण झाली. याचा अर्थ गोरक्षनाथ हे सूर्य त्राटक करीत असल्यामुळे नागपंथात त्यांचे भौतिक सामर्थ्य व व्यक्तिमत्व सूर्यासारखे आहे. गोरक्षाच्या भेटीचा संबंध ऐतिहासिकदृष्ट्या जसा उत्तर हिंदुस्थानात येतो तसाच दक्षिण हिंदुस्थानातही ज्ञानेश्वरींचे पंजोबा त्र्यंबकपंत यांच्या भेटीत येतो. किंबहुना महाराष्ट्रात नागपंथाच्या वास्तवाची जाणीव त्र्यंबकपंतांच्या व गोरक्षनाथांच्या भेटीनेच होते. गोरखनाथांचा मठ अहमदनगर जिल्ह्यातील डोंगरगण या डोंगरावर आहे. नाशिक येथील त्र्यंबकेश्वरी गोरखनाथांची जशी गुंफा आहे तसाच आखाडाही आहे. या आखाड्याची स्थापना विक्रम संवत्सर 923 साली झाली आहे, अशी नोंद या आखाड्यातील ताम्रपटावर पाहावयास मिळते. यावरून असे दिसून येते की गोरक्षनाथांचे वास्तव्य 9व्या शतकापासून 13व्या शतकांपर्यंत होते.
जालिंदरनाथ. जालिंदरनाथ यांची जन्मकथा ही पौराणिकच आहे. राजा ब्रह्मदेव यांनी यज्ञ केला असता अग्निप्रसन्न होऊन त्यांनी राजाला पुत्ररत्नाचा प्रसाद दिला. जालिंदरनाथांचा जन्म अग्नीतून झाला. त्या अर्थी जालिंदरनाथ हे अग्नित्राटकातून योगी अवस्थेत आलेले आहेत. कानिफनाथ. सिद्ध कानिफनाथाला अर्थात प्रबुद्ध नारायणाला हत्तीच्या कानातून जालिंदरनाथांनी बाहेर काढले. याचा अर्थ एकांतात बसून कानिफनाथ गणेश उपासना करीत असले पाहिजेत. कानिफनाथ ही अग्नित्राटकातून योगी अवस्थेत आले आहेत. गहिनीनाथ. गहिनीनाथ यांचा जन्म कर्दम पुतळ्यापासून झालेला आहे. गोरक्ष संजीवनी मंत्र पाठ करीत असताना लहान मुलांना खेळण्यासाठी मातीचा पुतळा बनवून देतो, पण संजीवनी घोकत असल्याने या पुतळ्याला संजीवनी प्राप्त होते. पुढे गोरक्षनाथ गहिनीनाथांना दीक्षा देऊन तपाला बसवतात. म्हणजेच गहिनीनाथ तपपूर्व बिंदू त्राटक करत असावेत. रेवणनाथ. रेवणनाथ यांचा जन्म रेवातिरी नदीकाठी रेतीत झाला आहे. म्हणजेच नदीकाठी बसून ते जलत्राटक करत असावेत. चरपटनाथ. चरपटनाथ यांचा जन्म नदीकाठी दर्भात दाखवलेला आहे. म्हणजेच चरपटनाथही जलत्राटक करत असावेत. पण इतर सर्व जलत्राटकासाठी दर्भासन वापरतात, पण रेवणनाथ हे रेती आसन वापरत असत. वटसिद्ध नागनाथ. वटसिद्ध नागनाथ यांचा जन्म एका झाडाच्या ढोलीत नाग अंडजातून होतो. याचा अर्थ नागनाथ हे ढोलीत बसून बिंदू त्राटक ही साधना करत असावेत. या साधनासाठी त्यांनी सर्पांची कात हे आसन घेतले होते. भर्तरीनाथ. भर्तरीनाथ यांचा जन्म कौशिक ऋषी यांच्या आश्रमात झाला असावा. भिक्षेसाठी बाहेर गेले असताना भिक्षापात्र अंगणात ठेवले होते. ते दार बंद करण्यास गेले असताना सूर्यतेज भिक्षापात्रात पडले. ते पात्र कौशिक ऋषींनी मंदराचलीच्या गुहेपाशी नेऊन ठेवले. याचा अर्थ भर्तरी हे कौशिक ऋषी यांच्या सानिध्यात सूर्यत्राटक करीत असावेत. सूर्यसाधनेपासून प्राप्त झालेले तेज पाहून कौशिक ऋषींनी त्यांना साधनेसाठी गुहेत नेऊन बसवले असले पाहिजे. हा आहे नवनाथ यांच्या जन्माचा इतिहास. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.